पकडायला येतात लोक. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, देव मुठ्या. देव ये लवकर बालद्यान.
ही बघ, ही बघ, ही बघ.
पकड पकड पकड.
बाबा ये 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 कुठं आहे?
ये ये इकडे इकडे इकडे.
जास्त
हा बघ मोठ्या. आणि मंडळी असे मोठे निघतात बाहेर. हा बघ, हा बघ, हा बघ.
ए बालदी घे, बालदी घे, बालदी घे.
आणि मंडळी मोठे बघा मोठे. या छत्री ठेवले बाजूला. आगे आगे आगे.
चप्पल तिथेच कारली.
हा बाबा गेला. 10 ते 15 मिनिटांत एवढे मोठे पकडले. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता पाऊस पडला आणि आम्ही मुठ्यानं चाललो आहे. मुठे बघा किती भेटतात आणि कोकणामध्ये ना मुठे कसे पकडतात तुम्ही या व्हिडिओमधून बघून घ्या आणि कसा अनुभव असते ना तो पण अनुभव या व्हिडिओमधून. तर आम्ही आता चाललो आहे आणि बघा इथे बेडके बिडके किती निघलेत आणि मुठे बघा. आता जागेवर जातो, मुठे जेव्हा निघतात ना तिकडे जातो आणि बघा किती मोठे निघतात ते बघा.
कुठं मोठ्या
तो बघ गेला बॅटरीच्या खाली. थांब दाखवतो तुला.
तो जनावर पण निघलाय.
हा बघ मुठ्या नाही. आणि हा एक मुठ्या आहे ना इकडं
जाऊ, पण तिथे जनावर निघलाय. हा बघ, हा बघ.
पुढे निघलाय. हां. आणि इकडे मंडळी शेताना मुठे आता भेटतील.
बिलकुल रिस्क नाही लेने का बाबा.
खाली गेलो ना तर मुठे भेटतील, पण दुसऱ्या ठिकाणी जाऊ चल आपण तेव्हा.
अंडा
वाव. आणि मंडळी इकडे इजा कसला चमकता नाही बघा, आता दिसत नाही काळो काय. आणि देवा इकडं अच्छा काय.
अंडा दे.
आणि मंडळी मुठे खेकर बघा, खेकर कसे आहे बघा, गेली बिलात.
ती बघ काय.
कुठं आहे हे बघा, इकडे एक खेकर आहे हे बघा.
ती बघ,
आणि कांड्यानं मोठे असतील पण आम्ही दुसऱ्या ठिकाणी जाऊ. देवा चल इकडे नको चल. आणि मंडळी खेकरी बघा, खेकरी हे बघा. आणि इकडं हा बघा बेडूक बघा, बेडूक ना. आणि मंडळी इकडे आहे ना आता मोठे शोधतोय ना आम्ही, तर मोठे आहे ना बिलाच्या वरती आहेत. म्हणजे हे बघा हा दिसला गेला बघा, हा बघा. म्हणजे पावसाची वाट बघतात मोठे. जेवढे हे बिल आहेत ना इथे पण असेल. आणि मंडळी इथं मोठे आहे ना बघा, त्याचे नाही काय गेला आतमध्ये. आणि मंडळी मोठे बघा, देव तिथला पकडलास काय? अय अरे इथं होता
केला हो.
बालदी पकड तू. आणि मंडळी असं मोठे निघताना पाऊस पण मस्त आलाय. आणि गावातलं मग पब्लिक बघा कशी बॅटरीवर दिसतात तिकडे तिकडे मुठ्या पकडायला येतात लोक. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, देव मुठ्या. देव ये लवकर बालद्यान.
ही बघ, ही बघ, ही बघ.
पकड पकड पकड.
बाबा ये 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 कुठं आहे?
ये ये इकडे इकडे इकडे.
जास्त
हा बघ मोठ्या. आणि मंडळी असे मोठे निघतात बाहेर. हा बघ, हा बघ, हा बघ.
ए बालदी घे, बालदी घे, बालदी घे.
आणि मंडळी मोठे बघा मोठे, त्या छत्री ठेवली बाजूला मी. आला आला देवा पका, पडशील पडशील, गेला बिलन. थांब थांब थांब, हा देवा, हा बाबा
हाय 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 हाय.
दाखव दाखव दाखव, ठेव ठेव ठेव. देवा माझी छत्री बघू, बॅगी बघ असला पकडता इथं. देव इकडे, हा बाबा देवा, देवा हे बघ,
पाचचा गेला, पाचचा.
हा बघ इकडे, हा बघ हा बघ हा बघ,
धर, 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 धर.
हा पकड हा पकड हा पकड, गेला. हा बाबा बाबा हा बाबा, लाव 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 लाव. बाशा बाशा बाशा
दाखवते नाही, दाखवते.
बॅगी द्या, आमचा मोठे नको घेऊ. देवा बाबा बाबा, हा बघ देव भेटन काय? हा बाबा पाया खाली. अरे बाशा,
अरे बादशाह.
बॅगी द्या, किती पकडलास?
काय जास्ती
वाऱ्या बघ असला निघलाय. भेटीन थांब भेटीन थांब, देवा पाठी हो. आता जाऊन आलाय पाऊस. आणि माझी छत्री बघा इकडे कुठं आहे, माझी छत्री पण देवा कुठं आहे? देवा कोण इकडे नाही भेटत.
दरोडा लावताला तिकडे.
चला जाऊ. आणि मंडळी आतापर्यंत मोठे बघा किती भेटलं. हे बघा पुढे दरोडन, चल जाऊ. हे बघा मंडळी आतापर्यंत मोठे बघा किती भेटलात. देवा चल,
पुढं किती भेटलं?
हे बघ,
या का? जाऊ दे.
हा बाबा गेला.
गेला.
हाय तेव्हा इकडे आहे मोठे, इकडं तर पकडलंच ना आपण. हा बाबा थांब थांब थांब, बाशा अजून असतील बघ, पुरा आहे बघ, पुरा आहे बघ. छत्री नीट ठेवू दे. बालदी हे बघा अशी इकडे पकडायला लागतं ना. काका किती पकडला हो? गेला दाखवा. काकाने पकडे जाम मोठे पकडलं, खतरनाक.
हे बघ. नाही जाव. झपाटायला पाहिजे.
हो मागाशी मस्त आलेला.
उठात गेलो मी.
आणि मंडळी जेव्हा पाऊस आला ना आता लय सुसाट आला, 2 मिनटं फक्त, 2 ते 3 मिनटं, आणि 2-3 मिनटं तेवढे मोठे पकडले. आणि माझी छत्री बघा इथं टाकून पाळवलेलो, कारण मोठेच तेवढे निघालेले आहे. आणि मंडळी हे मोठे जेवढा खाना घेतला ना म्हणजे गवत, हे पाऊस पडला ना पावसाचा सर्व आला की गवत खायला येतात, आणि पाऊस गेला की हे असं बिलावर थांबता नाही बघा.
बिलाव कसं थांबलं हा बघा, त्याच्याकडे पण गवत आहे, म्हणजे त्याच्याकडे पण खाना आहे, तो खाना घेऊन चाललाय आणि अजून पण येईल पाऊस. आणि मंडळी हे मोठे जेवढा खाना घेतलाय ना म्हणजे गवत, हे पाऊस पडला ना पावसाचा सर्व आला की गवत खायला येतात आणि पाऊस गेला की हे असं बिलाव थांबता नाही बघा, बिलाव कसं थांबलं हा बघा, त्याच्याकडे पण गवत आहे, म्हणजे त्याच्याकडे पण खाना आहे, तो खाना घेऊन चाललाय आणि अजून पण येईल पाऊस आला की नाही आला. पाऊस आला ना की पब्लिक बघा आमची किती थांबले तिकडं, इकडे दोघं जण आहेत, तिकडे दोघं जण आहेत आणि या पावसाची वाट बघताना हे एवढ्या पट्ट्यामध्ये मोठे भेटतात इकडं शेतामध्ये. आणि मंडळी बिलान मोठ्या बघा कसा थांबलाय, पावसाची वाट बघतोय हे बघा. म्हणजे पावसाचा सर्व आला ना की सगळं मोठे असं आहे आणि सगळं मोठे बाहेर निघते नाही बघा. इकडं पण सगळे बिलाने मोठे आहे इकडं. आणि इकडे देवा मोठे पळताना मोठे पकडताना पण पडलाय <laughs> जाम मोठे पकडला. हा बघा एक मोठ्या, हा बघा, हे बघा, यो गावात शोधत होता, याला भेटला काय, त्याला पकडला.
काय किती का पडलोय तो
हा बघ मोठे मोठ्या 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 मोठ्या, ए देवा हे बघ मोठ्या लवकर ये पालत्या ही घे घे घे. हा बघ मोठ्या, हा खेकूर आहे,
बघ ठीक करू पण
हे बघ काली खेकर, हे बघ काली खेकर बोलतोय. आणि मंडळी मुठ्या पकडताना कसा वाटतंय अनुभव खतरनाक, जर चांगला वाटला असेल कमेंट करा. आणि मुठे बघा लय निघलं खतरनाक.
अगा पालाय.
कुठं आहे नाही ना, हे बघा किती मोठे पकडला. हा ना हो. हा बघ, बघ, हा बघ, पकड पकड. देवा कुठला सांगितलं तुला?
अरे इकडे धरला मी नाही.
हो का, इकडे गेला मग यात. हा बघ कुठे दोन आहे देवा, इकडे दोन आहे, दोन आहे. हा बघ पकड, खेकरी आहे काय?
इकडे ही
पकड पकड पकड. आणि इकडं नाही मंडळी हे बघा मोठे
हा
आठ. हा बा बा. आणि मंडळी मोठ्या बिलान जाताना पकडलाय छत्री. हा बाबा निघला. आणि मंडळी मोठ्या बघा, मोठ्या बघा, पकड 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 पकड, आगे आगे आगे.
चप्पल तिथेच कारली मी.
हा बाबा गेला. हा बा मोठ्या, हा बा मोठ्या देवा,
बालदी एक ठिकाणी ठेव काय इथे ठेवते बालदी नाही तर
ठेव ठेव बालदी ठेव खाली.
इथे ठेवतो,
हा मोठ्या, हा बा मोठ्या, ये लवकर बालदी ठेव तिथं.
इथंच ठेवते बघ, चपला पण ठेवते इथं.
हा ठेव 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 ठेव, पकड पकड पकड. हा बा मोठ्या, देव इकडे लवकर,
आलो आलो
ये इकडं मोठ्या.
ये इकडे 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 इकडे. हा बघ, हा मोठ्या,
अबा, अबा, अबा. अजून नाही काय पुरा हात पुरा हात पुरा काय?
हा बघ गेला. हा बघ, हा बघ, बालदी आण, बालदी आण, बालदी आण लवकर. हा बघ एक इकडे आण बालदी.
अबा, अबा, अबा.
देव बालदी इकडे आण, देव बालदी इकडे आण. हा बघ मोठ्या, लवकर इकडे ये, लवकर इकडे ये. हा बघ मोठ्या पकडतो. हा पाठीमागे एक निघला,
चप्पल उडून गेली.
इकडे येते नाही देवा निघलं. हा बघ मोठ्या, हा बघ मोठ्या, इकडे इकडे, हा बघ पकडे पकडे भेटला तो पण.
तर मी चप्पल धरली माझ्या.
हा बघ, हा बघ पकड. अजून दिसतात. आणि मंडळी आता जोरदार पाऊस आलाय. पकड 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 डायरेक्ट. इकडे निघतील भाई, इथं पकाशी पकडलं नाही आपण. आणि मंडळी खतरनाक पाऊस आलाय, तेव्हा इकडे जाऊया.
चल तिकडं.
आबा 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 डोळ्या पाय खाली आबा इकडे. आणि आबा मोठ्या गेला बिलान.
जरा
वाव. आणि मंडळी मोठ्या बघा साईज, बिग मोठ्या बिग.
बिग बिग मोठा.
गवत बघा कसा खालाय. बालदी भरल. हे बाहेर निघते, हे बाहेर निघतं, देव लक्ष नाही.
बाबा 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 बाबा.
हा पुढं आहे,
थांब, बॅटरी बॅटरी बॅटरी.
पुढं आहे.
धर, खाली धर.
हा गेला गेला गेला.
अशी ही बा अशी करत राहा.
वा, एके बिलान दोन मोठे जायत होतं, पकडला खतरनाक. देवा घे. आणि मंडळी मोठे बघा बालदीची वरती निघतील. थोडं पाऊस पडला आणि मोठे जास्त भेटले तर एवढे मोठे भेटले. तर मंडळी मोठे पकडता पकडता गोप्रो आहे ना स्विच ऑफ झाला, कधी समजलाच नाही स्विच ऑफ झाला. आणि मोठे किती भेटले तर दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ एंड करतोय. दवायला कार. आणि हे बघा मोठे किती भेटले. वत चले हे टापण वत. आणि मंडळी मोठे बघा किती भेटले.
मुलाचा हात वरती निघाले अरे.
मग वरती निघले म्हणजे. नको. आणि मंडळी मोठे बघा मोठे
उद्या पण करते.
10 ते 15 मिनिटां एवढे मोठे पकडले. मंडळी मोठ्यांची व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि मोठे पकडताना अनुभव कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.